हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. तर आज आपण येथे बनवणार आहोत भाकरीसोबत खाण्यासाठी झणझणीत असा ठेचा. तुम्ही त्याला खरडाही म्हणू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी 10-12 हिरव्या मिरच्या, त्याचसोबत अर्धा कप शेंगदाणे, 5-6 लसूणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे व 1 चमचा मीठ असे घेतलेले आहे. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. येथे तव्यात भाजलेले शेंगदाणे याच्या तुम्ही साली काढूनसुद्धा घेऊ शकता किंवा साली सकटसुद्धा तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता येथे मी मध्यम आचेवर तवा घेऊन त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. नंतर तव्यात थोडे तेल घेऊन त्यात हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. या हिरव्या मिरच्या तेलात चांगल्या 2-3 मिनिटे तरी तळाव्यात. नंतर त्यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या घालाव्यात आणि त्यासुद्धा चांगल्या तळून घ्याव्यात. लसूण आणि मिरच्या तळून झाल्यानंतर त्या ठेचा करण्याच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. असा हा ठेचा तुम्ही ठेच्याच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही कराल. असा हा ठेचा भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. शक्यतो तो भाकरीसोबतच खावा. फार कमी जिन्नस घेऊन तयार होणारा असा हा ठेचा तुम्ही नक्कीच करून बघा. असा हा झणझणीत ठेचा दह्यासोबतही खूप छान लागतो आणि जिभेची चव वाढवतो. येथे मी हिरव्या मिरच्या आणि लसूण तेलात चांगले तळून घेतलेले आहेत. आता आपण येथे ठेचा करण्याचे भांडे घेणार आहोत आणि त्यामध्ये पहिल्यांदा भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. नंतर तळलेल्या मिरच्या आणि तळलेला लसूण घातलेला आहे. मग त्यामध्ये जिरे आणि मीठ घातलेले आहे. या सर्व जिन्नसाला आता एकत्र करून या ठेच्याच्या भांड्यामध्ये त्याला कुटून घ्यायचे आहे. त्याला चांगले एकत्र करून कुटायचे आहे. या कुटण्याच्या पद्धतीलाच ठेचा किंवा खरडा असे म्हणतात. येथे मी ही recipe step by step mention केलेलीच आहे, तुम्ही ती बघतच असाल. सर्व जिन्नस यांचे प्रमाण किती आणि कोणते घ्यायचे आहे हे मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तुम्ही ते बघालच. असा हा कुटून झाल्यानंतर तयार झालेला ठेचा किंवा खरडा खाण्यासाठी तयार आहे.
अशा प्रकारे असा हा झणझणीत ठेचा किंवा खरडा तुम्ही नक्कीच बनवा, खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.